हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर आज परत माझे मागच्या दोन्ही ब्लॉग बघितले असतील तुम्ही गुरुवारचे, तर आज तिसरा गुरुवारचा पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला, मी फायनली पूजा वगैरे करून घेणार आहे. तर माझा ब्लॉग हा कंटिन्यू करा. तर गाईज, अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे. तर मी यूट्यूबचा अजून एक चॅनल ओपन केलेला आहे आणि त्याचं नाव आहे की सुरेखा सातपुते लाईफस्टाईल. तर गाईज, ह्या चॅनलवरती प्लीज प्लीज मला सपोर्ट करा. जसं मला ह्या चॅनलवरती सपोर्ट केलेला आहे तुम्ही, तसंच मला त्या पण चॅनलवरती सपोर्ट करा. कारण की माझं चॅनल काढण्याचं रिझन असं आहे की माझा म्हणजे हा चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, माझे व्हिडिओ पण व्हायरल होत नाही, काहीच होत नाही, त्यामुळे मी तो नवीन चॅनल काढलेला आहे. तर मी इकडं आता कमी प्रमाणात मी व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि जास्त मी आता तिकडं व्हिडिओ अपलोड करणार आहे. ID लक्षात ठेवा, सुरेखा सातपुते लाईफस्टाईल. तर ती माझी ID आहे नवीन यूट्यूबची. तर प्लीज प्लीज गाईज मला सपोर्ट करा आणि जे माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी त्या पण IDला मला सबस्क्राईब करा आणि जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांनी पण मला त्या IDला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की मी त्या IDवरती जास्त व्हिडिओ अपलोड करणार आहे. इकडं पण करेन, पण इकडं थोडेशाच मोजकेच करणार आहे, पण तिकडं माझे डेली तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहे. तर प्लीज प्लीज गाईज मला त्या IDला मला सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन ब्लॉग बघा. आणि चला, मी माझा ब्लॉग आता सुरुवात करते. पूजा वगैरे कशी मांडून घेणार आहे, तर तुम्ही माझा ब्लॉग हा कंटिन्यू करा आणि भेटू थोड्याच वेळामध्ये.
तर गाईज, मी पूजा मांडायला सुरुवात करणार आहे. पहिल्यांदा मी ऑलरेडी चौरंग मांडलेला आहे आणि त्याच्यावरती लाल कपडा वगैरे टाकून घेणार आहे आणि साधी सिंपलच पूजा वगैरे मांडून घेणार आहे. तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये पण बघितले असेल, कारण की एवढं नॉर्मलच मी पूजा वगैरे मांडत असते. आणि ते लक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे, लक्ष्मीच्या फोटोला पण छानपैकी हार वगैरे घातलेला आहे आणि इथे मुखवट घेतलेला आहे, नारळ ठेवलेला आहे, त्याच्या मागं नारळालाच मुखवटा वगैरे घातलेला आहे. तर तो पण मी मागच्या गुरुवारी आणलेला आहे. आणि बाकी कळस मांडलेला आहे आणि कळसवरतीच देवीला ड्रेस वगैरे छानपैकी घालून घेतलेला आहे आणि ज्वेलरी पण घातलेली आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं दिसत आहे देवीला, एकदम एक नंबर दिसत आहे. तर चला, मी मस्तपैकी पूजा वगैरे मांडून घेणार आहे. तर माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि माझ्या ब्लॉगमधून देवीचं मस्तपैकी दर्शन घ्या. तर बघा, मी आता देवीला वडणी पण छानपैकी घातलेली आहे आणि पूजा पण माझी मांडून होत आलेली आहे. तर चला गाईज, मी बाकीचे जे आहे ते माझे मांडून घेते आणि ते फ्रूट घेतलेले आहेत, म्हणजेच केळी घेतलेली आहे. तर ते केळी जास्त होती, या चौरंगवरती बसत नव्हती, त्यामुळे मी
खूपच जास्त झाले केळी,
कट करून घेतलेली आहे केळी आणि संत्री पण ठेवलेली आहे इथे. तर बघा आणि चला हा ब्लॉग माझा कंटिन्यू करा.
थोडेच केळे ठेवते कारण की जास्त जागा नाहीये केळी ठेवायला.
हा देवासाठी हार ठेवते. हा समय लावणार आहे मी, थोडे दिवस नव्हती लावली पण आज लावा म्हणलं जरा समय. तर गाईज माझी पूजा वगैरे मांडून झालेली आहे. तर मी आता रांगोळी काढते छान. तर गाईज फायनली माझी पूजा मांडून झालेली आहे. बघू शकता किती छान अशी पूजा मांडलेली आहे. तर चला मी आता कहाणी वाचून घेते. लक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः, श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री.
कुर्ल ओम धन धन देही माम ओम धनदाय नमस्तुभे. ध्यानात ठेवावे. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. दुपारी युगाची आधी राष्ट्र सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचं नाव होतं भद्रश्रवा. तो दयाळू होता, शूर होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखावित होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका. नाव चांगलं पण स्वभाव होता अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होईल. भांडण वैतागली, रागाने घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानात होती. तिथं तिला दिसल्या सुवासनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य परिस्थिती सुधारली.
तर गाईज फायनली माझी पूजा आरती वगैरे सगळं झालेलं आहे. आणि कशी वाटली मग तुम्हाला माझी आजची पूजा वगैरे, कसा वाटला माझा आजचा ब्लॉग? तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर गाईज तुम्हाला एक गोष्ट सांगायची अजून, तर मी यूट्यूबचा परत एक दुसरा चॅनल काढलेला आहे. तर गाईज ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी माझ्या त्या यूट्यूबच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि त्या यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे सुरेखा सातपुते लाईफस्टाईल. आणि माझा प्रोफाईल वगैरे दिसेल तर प्लीज प्लीज गाईज मला माझ्या त्या आयडीला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी तिकडे पण व्हिडिओ अपलोड करत असते. कारण की आता इकडं माझ्या आयडीला थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून मी न्यू आयडी काढलेली आहे. तर चला मग आता माझा हा ब्लॉग इथं स्टॉप करते आणि चला भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.